मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतोय आहे. मित्रांनो, बातमी आहे आजची मोठी खुशखबर. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी आणि अधिकारी यांच्या या भत्त्यात मोठी वाढ, जाणून घ्या नवीन अपडेट. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य होणार. चला तर पाहूया कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या संदर्भात संपूर्ण स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया सविस्तर माहिती. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. आनंदाची बातमी, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी आणि अधिकारी यांच्या या भत्त्यात मोठी वाढ. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई वाढीच्या प्रतीक्षेत आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 55% दराने महागाई भत्ता मिळतोय. मात्र राज्य कर्मचाऱ्यांना अजूनही 53% दराने महागाई भत्ता मिळत आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर आम्हालाही महागाई भत्ता वाढीचा लाभ हवा अशी मागणी करत आहेत. दरम्यान मीडिया रिपोर्टमध्ये राज्य सरकारच्या महागाई भत्त्याच्या या महिन्यात म्हणजे जुलै महिन्यात वाढवला जाऊ शकतो आणि ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू केली जाऊ शकते असा दावा केला आहे हा मीडिया रिपोर्ट. तर दुसरीकडे महाराष्ट्र राज्यातील काही सरकारी कर्मचारी आणि अधिकारी यांच्यासाठी आणखी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सामान्य प्रशासन विभागाने गेल्या महिन्यात जून महिन्यात एक महत्त्वाचा gr काढला आणि त्या gr नुसार सामान्य प्रशासन विभागातील राजशिष्टाचार उपविभागाचे अधीनस्थ असणाऱ्या राज्य अतिथीगृहातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या गणवेशात वाढ करण्यात आली. त्यामुळे संबंधित राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. दरम्यान आता आपण सामान्य प्रशासन विभागाकडून जारी करण्यात आलेला हा महत्त्वपूर्ण शासन नेमका काय आहे याचा संपूर्ण आढावा या ठिकाणी घेणार आहोत. सामान्य प्रशासन विभागाचा निर्णय अत्यंत महत्त्वाचा कसा आहे हे पाहूया. खरे तर सामान्य प्रशासन विभागाच्या राजशिष्टाचार विभागाच्या अधीनस्थ येणारे राज्य अतिथीगृहातील कर्मचारी व अधिकाऱ्यांचा भत्ता वाढवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि यानुसार गेल्या महिन्यात 20 तारखेला सामान्य प्रशासन विभागाच्या माध्यमातून एक gr जारी करण्यात आला, ज्यामध्ये संबंधित अधिकाऱ्याला 2 वर्षातून एकदा प्रति कर्मचारी एकूण 3 गणवेश शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे आणि सुधारित दराने स्पष्टपणे नमूद करत आल्याचे स्पष्ट शासनाने सांगितले आहे. आणि यामुळे शासन निर्णयाच्या आदेशान्वये या शासन निर्णयानुसार सह्याद्री आणि नंदगिरी राज्य अतिथीगृह येथील कार्यरत असणाऱ्या राज्य अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या सुधारित दराने गणवेश मिळणार आहे. आणि आता आपण या संबंधित कर्मचाऱ्यांच्या पदावरनुसार सुधारित गणवेश कसा राहणार आहे हे जाणून घेऊया, पाहूया. सुधारित गणवेश भत्ता काय आहे, कसा आहे हे पाहूया. व्यवस्थापक पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना 9,000 रुपये प्रति गणवेश इतका भत्ता मिळणार आहे. याशिवाय सहव्यवस्थापक, मुख्य बटलर आणि भंडारपाल या 3 पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्याला 8,450 रुपये प्रति गणवेश भत्ता मिळणार आहे. बटलर पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना 5,850 रुपये प्रति गणवेश भत्ता मिळणार आहे. त्याच्यानंतर खानसामा पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना 5,200 प्रति गणवेश मिळणार आहे. किचन हेल्पर, स्टोरमन आणि शिपाई या पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना 3,900 गणवेश इथला भत्ता देणार आहे. आणि अशा प्रकारच्या एक सामान्य प्रशासनाने हा शासन निर्णय निर्गमित केला आहे. करिता आपण या संदर्भाने Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.